मित्रांनो, तर तसं की आपण पाहू शकता, कारण की चारीचं पाणी जे आहे ते एक 2-3 हप्ते झाले मित्रांनो चारीचं पाणी बंद आहे. तर इथं आम्ही म्हणजे गड्डं केलं म्हणून इथं जीवजंतू आहेत. जर का आम्ही जर इथं सुरुवातीला जर का गड्डं नसतं तयार केलं तर इथले जीवजंतू नाहीत. आपण पाहू शकता इथं मासे, खेकडे वगैरे बरेच काही मेलेले आहे परत. आणि जे लोक जे नाही का चारीत जे कचरा टाकतात ना, ते टाकू नका, कारण त्याच्यामुळं कसं आहे ना की म्हणजे समज आता तिथं समज याची कचरा आहे समज तिथं, कारण की पत्थर ती थोप लावली होती आम्ही, तर त्या थोपीमुळे इकडं पाणी अडलेलं आहे. आणि जिथं जर का पाणी अडलं नसतं तिथले सगळे जीवजंतू मेले असते. तर काय नाही मित्रांनो, फक्त पाण्याचा नासाडा करू नका. ऊन तुम्हाला माहिती आहे, 5 मिनटं जरी उन्हात गेलं तर माणूस लाय लाय करतं. तर काय ते सांगण्याचा उद्देश एकच आहे, फक्त पाणी जपून वापरा. तर पाणी आपण नाही तर जीवजंतू सगळं वापरतात. तर आमच्या इथं जवळच कॅनल पाट आहे बरं का एक, आणि इकडून नदी बी नाही आणि इकडून नदी आणि इथं चारी बी नाही. तर आमच्या इथं इतकं पाण्याचं खतरनाक क्षेत्र आहे, तरी आमच्या इथं म्हणजे कॅनलला सध्या पाणी नाही सोडलेलं. आणि इथं आपण पाहू शकता की सुरडीकर फक्त ऊसच आहे, ऊसाशिवाय दुसरं कोणतं पिकत नाही. कारण की इथं आमच्या इथं इतकं ऊसाला डिमांड आहे, कारण की जवळच समर्थ कारखाना आहे, इकडं परत इकडं कारखाना आहे, इकडं कारखाना आहे. तर आम्हाला कारखाने बी लय मोठे आहे बरेच. तर पाणीचा उद्देश फक्त एकच आहे, फक्त पाणी आपण जपून वापरायला पाहिजे, पाण्याची बिन लाज धरली पाहिजे माणसानी. तर आपला संकल्प फक्त एकच आहे की पाणी आडवा पाणी जिरवा. कारण की आता समज इथं पाणी नाही तर आपण मासे मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो कसे तडपत आहेत, त्यांची एक काळजी मित्रांनो तुम्ही मनात धरा. मित्रांनो, आपण इथं पाहू शकता मित्रांनो किती मासे आहे आणि इथं फक्त इतकंच आहे की चारीला पाणी नाही मित्रांनो. जर का चारीला पाणी असते तर त्यांची जिंदगी एकदम खुश झाली असती. इथे तुम्ही मित्रांनो एकाच जागेवर पाहू शकता ना किती मासे आहेत. तर हे बघा, इकडं काहीच पाणी नाही, कारण की इथं फक्त पाणी कशामुळे की इथं मित्रांनो आम्ही टाकली होती थोप, तर थोपीमुळं हे तर आपली नाही तर पण यांची तरी लाजतो अरे, कारण की हे पहा ना पाण्यासाठी किती तडपत आहेत. तर त्याच्यामुळं पाणी हे वेस्टेज जाऊन देऊ नका. तर म्हणजे शासनाला संकल्प करा एक की फक्त पाणी म्हणजे वेस्टेज जाऊन नका देऊ, कारण की वेस्टेज आपण फक्त पाणी आहे थोडंफार थोडंफार चालू आहे, पण काही काही जणांना नेमकी फक्त लांब लोक पाणी पोचत नाही. कारण की आपण इथं असलं की आपण पुरंच वापरून घेतो, तर आपण थोडंसं वापरा ना, जिथं जिथं जास्त लागतं तिथं फक्त थोडंसं पाणी घ्या थोडं. हा मान्य तुम्हाला लय पाणी लागतं तर घ्या पाणी, तसं काही नाही, पण लिमिटमध्ये घ्या, कारण की दुसऱ्याचा बिन विचार करायला पाहिजे माणसाने. तर पाणी आडवा पाणी जिरवा या संकल्पेला म्हणजे सरकारच्या की हे प्रोत्साहन द्या त्यांना. तर काही नाही, एवढंच बोलून हे ब्लॉग इथं संपतो. Piyush harshe YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.